अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. श्रावणातील आज आहे तिसरा शुक्रवार. शुक्रवार आणि मंगळवार हा आपल्या कुलदेवतेचा किंवा देवीचा वार मानला जातो. तर आजच्या दिवशी आपल्याला शुक्रवारच्या दिवशी आपल्या जी कुठली कुलस्वामिनी आहे किंवा तुमचं जे कुळदैवत आहे तर त्याची सेवा करायची आहे. आणि आजचा हा वार खूप प्रभावी असा मानला जातो. तर श्रावण महिना म्हटल्यानंतर ना व्रतवैकल्यांचा महिना आणि श्रावणात प्रत्येक दिवस हा खूप शुभ असतो. तर आजच्या शुक्रवारच्या दिवशी कुलदेवतेची ही सेवा आहे ते प्रत्येक घरोघरी अगदी प्रत्येक महिलेने आपल्या कुलदेवतेची, आपल्या आईची ही सेवा करायची आहे. तुमचं कुठलंही महत्त्वाचं काम असेल किंवा तुमचं जे तुम्हाला एखादं काम असेल खूप महत्त्वाचं तर ते तुम्ही पुढे ढकलू शकता आणि आपल्या जी काही कुलस्वामिनीची सेवा करायची आहे ती नक्की करा. आणि फक्त आजच्या एका दिवशी म्हणून नाही तर पुढच्या प्रत्येक तुमच्या जी काही कुलस्वामिनी आहे त्या देवीचा जो वार असेल त्या वारा दिवशी तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि तसेच आपल्याला ही फक्त वारा दिवशीच नाही तर प्रत्येक महिन्याची जी कुठली पौर्णिमा असते त्या पौर्णिमेच्या दिवशीही करायचं आहे. घरामध्ये ही सेवा खूप फायदेशीर होईल तुम्हाला. तर या सेवेमुळे आपली जी कुलदेवी आहे तिचा जागृत अवस्थेमध्ये आपल्या घरामध्ये वास राहतो आणि कुलदेवीची कृपा, कुलदेवीच्या आशीर्वादाने आपल्यासोबत कायम तिचा जागृत अवस्थेमध्ये घरामध्ये राहते.
आपल्या प्रत्येक कामामध्ये कुलदेवीची साथ आपल्याला मिळते. तुमच्या घरामध्ये आजारपण आहे, तुमच्यावर कर्ज चढलेले आहे, तुमचा उद्योगधंदा व्यवसाय चांगला चालत नसेल किंवा तुमची मुलं ऐकत नसतील, अभ्यास नीट करत नसतील, तर कुठल्या वाईट नादाला लागलेली जर असतील किंवा घरात एखादा व्यसनी व्यक्ती असेल तर काही समस्या असू द्या, मुलांचं लग्न होत नसेल किंवा तुमच्या कुठलीही समस्या असेल, जे तुमचे कारण आहे ते तुम्ही तुमच्या कुलदेवीसमोर मांडा आणि तुमच्या कुलदेवीच्या आशीर्वादाने ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या हळूहळू कशा व्यवस्थित होतील हे तुमचं तुम्हालाही कळणार नाही. आणि शक्य झालं तर प्रत्येक म्हणजे तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल, महिन्यातून 4 मंगळवार असतील, 5 मंगळवार असतील किंवा 4 शुक्रवारपासून त्या त्या दिवशी जर तुम्ही ही वार असे ही सेवा केली तर अतिशय उत्तम. पण हे शक्य नसेल तर महिन्यात कोणत्याही एका वारी जो तुमच्या कुलदेवीचा वार आहे त्या दिवशी किंवा महिन्यातून एक वेळा पौर्णिमेच्या दिवशी कायम आयुष्यभर करण्याचा प्रयत्न करा. अशा अनेक म्हणजे स्त्रियांमध्ये असं खूप होतं की आमची कुलदेवता कुठली आहे किंवा आमचं कुळ कुठलं आहे आम्हाला माहिती नाही आहे किंवा आमच्या कुलदेवतेची आमच्या घरामध्ये मूर्तीही नाही आहे, फोटोही नाही आहे, असे खूप वेळेस चर्चा होत असतात. तर त्यासाठी तुम्ही तुमची कुलदेवता जी आम्हाला आमच्या कुलदेवीची माहिती नाही आहे, तुम्ही आमच्या देवघरामध्ये तुमच्या घरामध्ये तुमच्या आईवडिलांना स्थान देत नाही. कुलदेवी म्हणजे आपल्या कुळाची आई, कुलदेवता म्हणजे आपल्या कुळाचे वडील, त्यांनाच तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्थान दिले नाही आणि बाकी सगळे देवी देवतांच्या मूर्ती, फोटो, यंत्र तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवले आहेत. तुम्ही पारायण करता, तुम्ही विविध तोडके करता, उपाय करता, सेवा करता, या सगळ्यांचा काही उपयोग नाही. तुम्ही एवढे उपास तपास करता त्याचा काही फायदा होत नसेल तर तुम्ही पिढ्यानपिढ्या अगदी किती पिढ्या पिढ्या तुमच्या कुळामध्ये तुमच्या जी कुलदेवी आहे तिचा मान सन्मान केला जातो. तुमच्या घरामध्ये जर काही मंगलकार्य असेल, शुभकार्य असेल तर सर्वात अगोदर तिला कुलदेवीला निमंत्रण दिलं जातं, तिचा मान सन्मान केला जातो. अशा कुलदेवीला जर तुमच्या घरामध्ये स्थान नसेल तर तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये सगळं व्यवस्थित असावं.
मी केलेले जे उपाय आहेत, ज्या सेवा आहेत त्यांचा मला अनुभव यावा असे तुम्ही कसं म्हणू शकता? याची तुम्हाला प्रचिती कशी येणार? कारण तुमच्या आईवडिलांनाच तुम्ही मानसन्मान देत नाही, तुमच्या घरामध्ये स्थान देत नाही, त्यांना वाऱ्यावर सोडलेलं आहे, त्यांना तुम्ही घरात स्थान दिलेले नाही आहे. भले तुम्ही काका, मावशी, आत्या, शेजारी पाजारी यांची सेवा करताय, त्यांचा सन्मान करताय, म्हणजे सर्व देवी देवता ठेवले पण तुमच्या आईवडिलांनाच नाही, बाकीचे सर्व देवी देवतांची सेवा करताय, त्यांचाच मानसन्मान करताय, म्हणजे सर्व देवी देवता ठेवले पण तुमच्या आईवडिलांनाच नाही, बाकीच्या सर्व ना मानसन्मान देताय. तसंच बाकीचे देवी देवता तुमची सेवा स्वीकार करणार, हा विचार कुठेतरी करा. आणि मी नेहमी माझ्या आईवडिलांचा मान सन्मान करेन. तसेच माझे कुळामध्ये तुमच्या घरामध्ये जर पूर्वीपासून चालत आलेल्या चालीरीती आहेत, रूढी परंपरा आहेत ना, त्यापुढे तुम्ही चालू ठेवा आणि मग त्यापुढे चालू ठेवणे हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्या चालीरीती, रूढी, परंपरा पाळणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे आणि आपण त्या रूढी परंपरा सोडायच्या नाही आहेत. व्हिडिओमधून ऐकलं किंवा गुगलवरून वाचलं या गोष्टी फॉलो करायच्या असं करू नका. हे मी स्वतःसुद्धा फॉलो करते. तुम्हाला एखादी व्हिडिओमधून किंवा गुगलवरून गोष्ट आवडली तर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता, पण आपल्या परंपरा सोडायच्या पूर्णपणे आणि दुसऱ्या करायच्या, दुसऱ्या फॉलो करायच्या असं पूर्णपणे चुकीचं आहे. याचासुद्धा त्रास पुढे तुम्हाला होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला सांगितले जातं की तुम्ही देवघरामध्ये नवीन टाक बनवा, तुमच्या घरी तुम्ही वेगळे झाले की म्हणजे तुम्ही बाजूला राहता, भले म्हणजे तुम्ही तुमची वाटणी वगैरे झाली असेल किंवा दुसऱ्या गावाला वगैरे राहत असाल, आपले वेगळं घर झालं किंवा टाक बनवतात, पण टाक हे मुख्य घरी जिथे तुम्ही तिथे जिथे राहतात तिथेच असतं. पूर्वीपासून आपल्याकडे कुठेच असं नाही आहे की घर वेगळं झालं की तुम्ही नोकरीनिमित्त काम आणि कुठे राहायला गेले तर देवघरामध्ये
टाक ठेवणे अशी प्रथा नाही आहेत. आम्ही कुलदेवतेचा फोटो ठेवू शकतो, देवीची मूर्ती ठेवू शकतो. ते टाक हे जे देवघरामध्ये असतात ते मूळ घरी असतात आणि जे काही तुम्ही जावा वगैरे सगळ्या असतात ना, त्यामुळे मूळ घरी असतात, त्या मूळ घरी जायचं असतं आणि ते त्यांची हेळसांड करत नाहीत. आजकाल बघा बऱ्याच वेळेला वाटणी वगैरे झाली की देवांची सुद्धा वाटणी होते. तर अशा गोष्टी खूप चुकीच्या आहेत. देवांची वाटणी होऊच शकत नाही. म्हणजेच आमच्याकडे कसं आहे ना की जे मोठा मुलगा असतो त्याच्याकडेच ते मुख्य देव असतात. बाकी मग लहान मुलगा वगैरे आपलं लग्न झालं तर दुसऱ्या गावाला गेला राहायला किंवा तुम्ही वेगळे झालात तरीसुद्धा जर लहानाला वाटलं की मला माझ्याकडे ठेवायचे असे आहेत तर ते ठेवू शकतात. पण पूर्वीपासून पिढ्यानपिढ्या चालत आलेले जे संपूर्ण देव आहेत ते घेऊ शकतो. याच्याकडे अर्ध त्याच्याकडे अर्ध असं नाही ठेवू शकत. देवघरामध्ये टाक ठेवा. बाकी तुमच्याकडे ही पद्धत नसेल तर कुलदेवीचा फोटो किंवा कुलदेवीची मूर्ती त्याच्यापैकी एक आपल्या देवघरामध्ये आपल्याला असायलाच हवं. उद्या आज शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी देवपूजा करताना तुम्हाला कुलदेवतेचा किंवा टाक जो असेल तुमच्याकडे त्या कुलदेवीच्या मूर्तीवर असेल तर त्यावर आपण ही सेवा करू शकत नाही. एक तर मूर्ती किंवा टाक तर तुम्हाला आजच्या दिवशी 16 वेळा श्री सुक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. स्वच्छ पाण्याने त्यावर पंचामृत आणि परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि फोटो असेल तर त्या ओल्या कपड्याने स्वच्छ करायचा, पुसायचा आणि देवघरामध्ये ठेवायचा आणि त्या टाकवर किंवा मूर्तीवर तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं आहे. तुमच्या कुलदेवतेचा जो कोणता मंत्र असेल तो म्हणून तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आमची अंबाबाई म्हणजे जी तुळजापूरची कुलस्वामिनी आहे ती आमची कुलदेवता आहे. त्यामुळे मी अंबाबाईचा माझ्याकडे फोटो होता तो फोटो ठेवला आहे. आणि अन्नपूर्णा ही अंबाबाई पण पार्वतीचंच रूप आहे आणि अन्नपूर्णा ही पार्वतीचंच रूप आहे. त्यामुळे मी माझ्याकडे असलेल्या अन्नपूर्णेच्या मूर्तीवरती कुंकुम अर्चन करत आहे. तर अशा प्रकारे कुंकुम अर्चन करताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तर हा आहे ओम ए ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. मी परत एकदा म्हणून दाखवते. ओम ए ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे आणि 108 वेळा कुंकुमार्चन कुलदेवीच्या काककावर किंवा मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये पाहताय ना तुम्ही, तसं चरणापासून मस्तकापर्यंत आपल्याला असं कुंकुमार्चन करत जायचं आहे.
तर कुलदेवीला अर्पण करायचं आहे, कारण तांबूलशिवाय कुलदेवीचा मान सन्मान असू द्या, कुलदेवीची ओटी असू द्या किंवा नैवेद्यसुद्धा तो अर्पण अपूर्ण मानला जातो. त्यामुळे ते आवर्जून तुम्हाला द्यायचं आहे. कुलदेवीसाठी पानाचा विडा देवीला अर्पण करायचा आहे आणि कुंकुमार्चन केलेल्या त्या कुंकवाचं नंतर काय करायचं, कोणताही शुभ कार्याला जात असताना कोणता लावू शकता आणि
कुठलंही महत्त्वाचं काम असेल तर तुम्ही हे कुंकू तुमच्या मस्तकाला लावून जाऊ शकता आणि याची छोटीशी पुडी बांधूनही घेऊन जाऊ शकता. तर प्रत्येक महिन्याला कुलदेवीच्या प्रत्येक वारी सेवा नक्की करा, तर तुमची कुलदेवी जागृत अवस्थेमध्ये तुमच्या घरामध्ये सूक्ष्म रूपात राहील आणि प्रत्येक वाईट काळामध्ये त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग तुम्हाला दाखवेल आणि ज्या काही तुमच्या समस्या आहेत त्या हळूहळू सुटत जातील. तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद जो आहे तो कायम तुमच्या कुटुंबाच्या सोबत तुमच्यासोबत राहील.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ही सेवा नक्की करा आणि देवीचा तुम्हाला आशीर्वाद लाभो. आणि तुम्हाला जर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आणि चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमच्या कुलदेवतेचा आशीर्वाद तुमच्यासोबत सदैव राहो हीच देवीच्या चरणी प्रार्थना.